बाबा, बाबा तुम्ही माझ्यावर नाराज का आहात बाबा? बाबा तुमच्या भक्तीसाठी मी काय नाही केलं बाबा. मी तुमची पूजा अर्चना केली, तुमच्यासाठी व्रत वैकल्य केली, नंतर घोर तपश्चर्या केली बाबा, तरी तुम्ही प्रसन्न नाही होत बाबा. असं कोणतं पाप केलंय मी बाबा? बाबा प्रसन्न व्हा, प्रकट व्हा बाबा, आत्ताच्या आत्ता प्रकट व्हा, नाहीतर तुमच्या आईची. बाबा, बाबा तुम्ही प्रकट झालात बाबा, बाबा, बाबा मी खूप खुश झालो बाबा, खूप खुश झालो, तुम्ही प्रकट झालात बाबा.
हो, मी प्रकट झालो, पण हे काय होतं तुझ्या आईची?
जय बाबा, जय जय.
हा, अच्छा, हा ठीक आहे, ठीक आहे बालका, बोल तुझा काय प्रॉब्लेम आहे?
बाबा मी खूप प्रॉब्लेम मध्ये होतो बाबा. मी तुमच्यासाठी एवढी व्रत वैकल्य केली, पूजा केली, नंतर घोर तपश्चर्या केली, माझा खूप मोठा प्रॉब्लेम झालेला, पण तुम्ही मला भेटतच नव्हतात बाबा.
हा हा. तुला माहितीये मला समाज कल्याणासाठी गावोगावी फिरावं लागतं.
हो मला माहितीये ना तुम्हाला गावोगावी दारोदारी जावं लागतं,
हा, जावं लागतं.
पण बाबा आता माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा बाबा.
हा,
मला वरदान हवाय बाबा, वरदान हवाय.
वरदान हवंय?
हा
लोकांना वरदान देऊन देऊन माझी दान दानपेटी माझी संपलेली आहे.
हा दानपेटी संपली
ठीक आहे, आता तू एवढाच हट्टाला पेटलायस तर माग काय पाहिजे तुला?
बाबा. बाबा मला असा वरदान द्या बाबा की ना माझ्याकडे ना पैशांनी भरलेली बॅग असेल, हा हा, आणि ना माझी एक मोठी गाडी असेल, आणि आणि लोक मला भेटायला वेळोवेळी येत राहतील, गर्दी करतील, गर्दी गर्दी गर्दी. असा वरदान द्या बाबा, असा वरदान द्या
ठीक आहे, ठीक.
बाबा. मी श्रीमंत झालो बाबा.
बघ जरा स्वतःकडे बघ, मग तुला कळेल. <laughs>
हे काय बाबा?
हे काय म्हणजे तुझी इच्छा मी पूर्ण केली.
म्हणजे?
तुझी इच्छा होती ना तुझ्याकडे भरलेली पैशाची बॅग असावी, बरोबर, मोठी गाडी असावी,
अरे ती बस दिसते मला.
हा, तुझ्या भेटीसाठी माणसं तुला भेटायला यावीत अशी तुझी इच्छा होती ना, म्हणून मी तुला कंडक्टर केलं.
कंडक्टर
हा, आता वाटत फिर, ट्रिंग ट्रिंग तुझ्या आईची.
काय बाबा? हा हा आलो आलो ड्युटीला. बाबा मला कंडक्टर बनवून गेलात तुमच्या आईची.